नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदा लागवड झालेले आहे आणि त्याच्यामध्ये किमान काहीचे कांदे एक महिन्याचे झाले तर काहीचे 2 महिन्यापर्यंत झालेले आहेत. परंतु मित्रांनो, कांदा पिकावरती फवारणी घेणं खूप गरजेचं आहे, कारण वातावरणातील होणारे वेगवेगळे बदल, धुई किंवा मग शेंडावरती करप्या रोग असेल किंवा मग कांदे पिवळे पडणं असेल, यासारखे रोग अनेक वेळा उद्भवतात. तर त्यासाठी मित्रांनो, सुरुवातीला तुमचे कांदे जर एक महिन्याच्या आतील असेल तर त्याच्यावरती 21 दिवसानंतर आपण तणनाशकाची फवारणी घेतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिली फवारणी कांद्यावरती घेणं गरजेचं आहे. कारण जर धुई असेल किंवा आभाळ असेल किंवा मग इतर कांदा पीक पिवळा पडण्याचं तुमच्या शेतामध्ये जास्त प्रमाण जर असेल तर याच्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती फवारणी आपण कशा पद्धतीत घेतली पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी सुरुवातीला जी फवारणी आपण घेतो तर आपल्या जे कांद्याचा गाभा असतो तो जर आपण थोडा उलगडून बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला थ्रिपचा अटॅक किंवा तुडतुडे किंवा मग मावा याच्यासारखे जर कीटक जर दिसत असतील तर याच्यासाठी आपण सुरुवातीला कराटे या कीटकनाशकाचा वापर करू शकतो आणि कराटेचं जे प्रमाण आहे तर ते 25 ते 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आपण घेऊ शकतो. आणि मित्रांनो, याच्याबरोबर जर बुरशीनाशक वापरायचं ठरलं, कारण बुरशीनाशक हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि धुकं जर येत असेल तर त्याच्यामध्ये धुक्याबरोबर ते वातावरण जे असतं तर ते बुरशीसाठी पोषक असतं. याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक जास्त खर्च करायचा नाही सुरुवातीला, कारण बुरशीनाशक हे स्वस्तात आपल्याला कसं बसन हे बघायचं आहे. तर बुरशीनाशक वापरताना आपण सुरुवातीला M45 घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर अँट्राकॉलचा वापर आपण याच्यावरती करू शकतो, जेणेकरून साप पण आपल्याला घेता येतं. आणि हे जे बुरशीनाशक तर याचं प्रमाण आपण साधारण 2 ग्रॅमनी प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकतो. तर मित्रांनो, हे झाले पहिली फवारणी आणि याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना प्रत्येक वेळा आपण स्टिकरचा वापर करणं गरजेचं आहे. आणि स्टिकरचं जर बघितलं तर स्टिकर हे आपल्याला सिलिकॉन बेसच घ्यायचं आहे, कारण आपण जी औषधाची फवारणी करतोय तर ती व्यवस्थित झाली पाहिजे आणि प्रत्येक पानावरती औषधी व्यवस्थितरित्या पोहोचलं पाहिजे आणि याच्यासाठी सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर आपण केला पाहिजे. मित्रांनो, राहिला टॉनिकचा प्रश्न, परंतु टॉनिक हे कांद्यासाठी जास्त फवारू नका, कारण जर टॉनिक आपण जर फवारलं तर कांदा पाथीवर जाण्याची शक्यता जास्त असते आणि त्याच्यामुळं टॉनिकचा शक्यतो वापर करूच नका. जर एखाद्या शेतकऱ्याचे कांदे जर हाईट कमी असेल किंवा मग कांदा वाढत नाही आहे तर मग त्यानंतर आपण टॉनिकचा विचार करू शकतो. याच्यासाठी शक्यतो टॉनिक कांद्या पिकावरती टाळच. आता राहिला दुसऱ्या फवारणीचा प्रश्न, तर मित्रांनो, दुसरी जी फवारणी आहे तर ती आपण कांदा किमान 45 ते 50 दिवसाचा झाल्यानंतर घेऊ शकतो, कारण कांदा त्या वेळेला जर व्यवस्थित झालेला असतो आणि कांद्याची पाती मोठल झालेली असते आणि आपण कांद्यावरती व्यवस्थित निरीक्षण करून आपण दुसऱ्या फवारणीचा विचार करू शकतो. आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपण लान्सर गोड किंवा मग त्याचबरोबर लान्सर गोड हे कीटकनाशक आहे आणि या कीटकनाशकाच्या सोबतीला आपण जर थोडं बुरशीनाशक साप घेऊ शकतो किंवा मग बायोस्टीन बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो किंवा मग रेडोमिल गोल्ड याही बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो. साधारणतः मित्रांनो, टॉनिकचा वापर शक्यतो टाळाच आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायला विसरू नका. मित्रांनो, जर कांदा पिकाची मान जाड होत नसेल किंवा मग कांदा जास्तच पिवळा पडलेला असेल तर याच्यासाठी सुद्धा खालून काही ड्रिपनं खतं देण्याची सुद्धा आवश्यकता असते आणि त्या पद्धतीनं आपण सर्व एखाद्या कृषी सेवा केंद्रावाल्याला किंवा मग इतर जे चांगले माहितीदार आहे कांद्यातील तर त्यांच्यामार्फत सल्ला घेऊन आपण खतसुद्धा ड्रिपद्वारे म्हणा किंवा मग पाटपाण्याने, शक्यतो ड्रिप नसतेच परंतु पाटपाण्याने सुद्धा आपण खताचं व्यवस्थापन करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक पिकांची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.